अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी अतिशय विस्तारपूर्वक उत्तर दिलेलं आहे. भुजबळ साहेबांनी जे सांगितलं त्याप्रमाणे हा हिची रेमेडी कुठं आहे? केंद्र सरकारकडे. आता मुख्यमंत्री आणि आम्ही आणि संबंधित मंत्री आपणही आपण केंद्र सरकारकडे जाऊन याच्यावर उपाय करू.
तुम्हाला नाही बोलायचं आहे ना? अविभाग साहेब,
बिलकुल हा तोच मेन रेमेडी तीच आहे, त्यामुळे आपल्याला तिथंच काम केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण तोपर्यंत कांदा चाळी वाढवण्याचा जो काही विचार आहे तो कृषी विभागाची जी योजना आहे तिथून आपण कांदा चाळी वाढवण्याचा ते क्षमता वाढ करू. त्याचबरोबर आम्ही एम आर ई जी एस मध्ये देखील कांदा चाळी वाढवण्याच्या संदर्भातला एक प्रकल्प घ्यावा, म्हणजे त्या माध्यमातून देखील एक नवीन योजना कांदा चाळीची घ्यावी, ती देखील प्रोसेसमध्ये आहे, त्याचा देखील आपण निर्णय घेऊ. आणि त्याचबरोबर मगाशी मी इरेडिशन सेंटर म्हणालो तर आपण राहुरी, शिर्डी, नाशिक, सोलापूर आणि समृद्धी महामार्गावर भुजबळ साहेब इरेडिशन सेंटर करतोय. दहा लाख मेट्रिक टन कॅपॅसिटी असलेले हे सेंटर असतील आणि त्यामुळे याचा देखील फायदा शेतकऱ्यांना होईल. जेव्हा भाव खाली जातील तेव्हा स्टोअर करायचं, भाव वर आले की विक्री करायची. त्यामुळे आपल्या लेवलला तर हे करू आपण, परंतु शेवटी जे आहे वीस टक्के निर्यात शुल्क आपण चाळीस टक्के वीस टक्क्यावर आणलेलं आहे आणि वीस टक्के जे आहे ते देखील रद्द झालं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करू. आणि मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे एक मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली इथे एक बैठक देखील घेऊ आणि त्यावर सविस्तर चर्चा करू. जे मुद्दे समोर येतील त्या मुद्द्यावर केंद्र सरकारकडे, अमित शाह साहेबांकडे, पियुष गोयल साहेबांकडे चर्चा करून हा मार्ग आपण हा प्रश्न निकालात काढू.
हा जो विषय होतो की दरवेळेस आपण नाफेडच्या माध्यमातून आपण सांगतो, मग नाफेड काय एफ पी ओना सांगते आणि मग त्याच्यामध्ये काय गडबडी देखील होतं. ही सारी प्रणाली ही आम्ही तपासून याच्यावर करेक्टिव्ह मेजर सुद्धा आम्ही याच्या काळा पुढच्या काळामध्ये करणार, कारण पुन्हा ते खरेदी करून मार्केटमध्ये टाकल्यावर पुन्हा मार्केट गडगडतं आणि म्हणून त्याला लॉंग टर्म होल्ड करण्याचं त्यांच्याकडे व्यवस्था असली पाहिजे. माननीय उपमुख्यमंत्री मोदयांनी जे सांगितलं की इरॅडिएशन सेंटर जे आहे त्यांना त्या माध्यमातून आपल्याला त्याची जे नाशवंत पदार्थ असल्यामुळे त्याची लाईफ काय आपल्याला शेल्फ लाईफ वाढवता येईल का, हा सुद्धा महाराष्ट्राच्या पणन मंडळाने स्वतःचं केंद्र उभं केलंय, ते अत्यंत यशस्वी आहे, पण त्याचे अजून प्रोटोटाईप सगळीकडे लागू करता येईल का हा प्रयत्न आहे. आणि कांदा आता आपल्याकडे येणार आहे, त्याच्यामुळे तात्काळ या संदर्भातली इमर्जन्सी समजून याच्यामधनं उपाययोजना हे शंभर टक्के करण्यात येतील.
सावरकर साहेब बोला.
कांद्यासारखाच अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय कांद्यासारखाच सोयाबीनचा प्रश्न अतिशय गहन आहे. उपमुख्यमंत्री महोदयांनी ते सांगितलं की ते अमितभाई शहाकडे जाऊन कांद्याचा प्रश्न मांडतील. माननीय पणन मंत्री महोदय, पन्नास लाख टन सोयाबीनचं उत्पादन आज रोजी झालं. आपण नाफेड मार्फत फक्त पंधरा लाख टन खान आपण सोयाबीन खरेदी केली. याविषयी आपण आपण याविषयी परत खरेदी सुरू करणार काय? आणि दुसरा अध्यक्ष महोदय, एक आमदारांचा प्रश्न आहे, आपण अधिकाऱ्यांना फोन लावा, त्याचं सोयाबीन तुम्ही खरेदी करणार का, प्रस्ताव पाठवला काय? शिंदे साहेब ह्याचं उत्तर देत नाहीत. आता आम्ही तूर खरेदी करणार, त्याच्याकडे लक्ष द्या. अरे हे काही उत्तर झालं का? म्हणून माझी विनंती आहे उपमुख्यमंत्री महोदय, सोयाबीनचा प्रश्न खूप गहन आहे. विदर्भातला जिरायत कास्तकार होरपळलेला आहे. आमच्याकडे थोडंसं कांद्यासारखं आणि ऊसासारखं असा ब्रँडिंग नाही आहे. तुम्ही सर्व एका ठिकाणी उभे राहता, सर्वपक्षीय लोक, ऊस आणि कांद्याचा विषय झाला की सोयाबीनवर फार कोणी बोलत नाही. म्हणून माझी विनंती आहे महोदय, एक तर सोयाबीनची खरेदी ही परत दहा दिवसासाठी सुरू करावी, कारण की आपण फक्त तीस टक्के माल विकत घेतलेला आहे. भावांतर योजना ही सोयाबीनला लावावी आणि याच्याबद्दल सुस्पष्ट धोरण ठरवावं.
अध्यक्ष महोदय, प्रश्न कांद्याचा चालू होता तरी देखील मान्य सदस्य महोदयांनी सोयाबीन संदर्भात प्रश्न उपस्थित केला. अध्यक्ष महोदय, आपण सातत्याने सोयाबीन ही खरेदी केली, जवळपास सव्वा अकरा लाख टन ही सोयाबीन आपण खरेदी केलेली. अध्यक्ष महोदय, अजून शेतकऱ्यांकडे सोयाबीन आहे, आपण तीन वेळा त्याला एक्सटेन्शन केंद्र सरकारकडनं मागवलंय, अजून देखील आपली मागणी प्रलंबित आहे आणि पुढच्या काळामध्ये अजून त्याला एक्सटेन्शन मिळेल का याच्यासाठी प्रयत्न करू.
कांदा न.
अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या प्रश्नाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अध्यक्ष महोदय, यावर्षी यावर्षी अतिशय चांगलं पीक शेतकऱ्याच्या पदरामध्ये पडलेलं आहे, परंतु निसर्गानं दिलं आणि शासनाच्या चुकीच्या धोरणानं ते नेलं असे म्हणायची वेळ आलेली आहे. कांद्याचा प्रश्न असेल, सोयाबीनचा प्रश्न असेल, नाफेडने खूप खरेदी केली, इतकी खरेदी केली, तितकी खरेदी केली, नाफेडचे गोडवे गाण्यात येतात. अतिशय चुकीचं आहे. जो हमी भाव नाफेड देतं तो हमी भाव नाफेड नंतर ती खरेदी बंद करतं. सोयाबीनचा विषय आहे, सहा फेब्रुवारी पासून सोयाबीन बंद आहे. केवळ अकरा लाख खरेदी झालेली आहे आणि पन्नास टक्के पेक्षा सोयाबीन आज घरामध्ये बंद आहे. एक तर ही उरलेली खरेदी नाफेडनी सुरू करावी, अन्यथा जर ती जर ती खरेदी शासन नाफेड खरेदी करणार नसेल तर त्यामधला जो वरचा हमी भावाचा जो भाव फरक आहे तो शासनाने दिला पाहिजे. शासन हे देणार आहे काय?
जरा स्कोप नाही, हे बघा एक मिनिट,
तुरीच्या बाबतीत हेच आहे, कांद्याच्या बाबतीत हेच आहे.
सदस्यांनी एका गोष्टीची नोंद घ्यायला पाहिजे. आता मी तुम्हाला संधी देतोय म्हणून वाटेल ते स्कोपच्या बाहेरचं करायला लागलं तर कसं काय सभागृह चालणार? तुम्ही आता कांद्यावरती चर्चा चालली आहे, त्याचं गांभीर्य घालवून तुम्ही सोयाबीनवर जातात, तुम्ही ह्याच्यावर जातात. ठीक आहे, तुमचे सगळे प्रश्न महत्वाचे आहेत, पण मुद्दा जो असेल आज चर्चेसाठी तेवढ्यावरती बोला.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माननीय भुजबळ साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो नगर जिल्ह्यामध्येही कांद्याचा प्रश्न फार गहन होतो, प्रत्येक वर्षी आंदोलन होतात. अध्यक्ष महोदय, आता साधारणतः सत्तर ते ऐंशी लाख टन कांदा हा एक्सेस येणार आहे, नाफेड कडून खरेदी होईल, परंतु त्याला एक लिमिटेशन आहे. माझी विनंती असेल अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून, कांदा चाळीचं अनुदान फक्त सत्याऐंशी हजार रुपये दिलं जातं आणि तेही मागच्या बऱ्याच दिवसापासून बंद आहे. तर आपल्याला विनंती असेल की कांदा चाळीचं अनुदान दोन लाख करा आणि जास्तीत जास्त कांदा चाळी द्या, कारण शेतकरी स्वतःच जर स्टोरेज करू शकला तर तो तो कांदा व्यवस्थित ठेवू शकेल. परंतु आज फार्मर्स प्रोड्युसर्स कंपन्या आता कांदा खरेदी करतात, परंतु त्यांना काही लिमिटेशन्स आहेत आणि तो एका किमती ठराविक किमतीला करतात आणि नंतर जास्त नफा वसूल करतात. त्यामुळे आपल्याला विनंती की कांदा चाळीला शेतकऱ्यांना परवानगी देण्यात यावी आणि या कांद्याच्या स्टोरेजसाठी जास्तीत जास्त लवकर फास्ट कमीत कमी दोन लाख रुपये तरी कमीत कमी देण्यात यावे, कारण सत्याऐंशी हजार ही खूप जुनी किंमत आहे, त्याच्यामध्ये आता बदल यावा एवढी विनंती आहे. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, ही बाब खरी आहे की आपला शेतकरी हा कष्ट करून पिकवतो, पण पिकल्यानंतर विकणं अत्यंत अवघड काम आहे अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यासाठी फार मोठ्या प्रमाणात आपल्या सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. अध्यक्ष महोदय, कांदा जो आहे तो महत्वाचा आहे, काही ठराविक सीझनमध्ये तो पिकतो, त्याच्यानंतर बाराही महिने त्याची गरज असते आणि म्हणून त्याचं व्यवस्थित स्टोरेज व्हावं ही एक क्रमप्राप्त आहे. अध्यक्ष महोदय, कृषी मंत्री महोदयांच्या माध्यमातून अधिक कांदा चाळसाठी आपल्याला निधी कसा मिळेल, अनुदान कसं मिळेल आणि त्याचे अजून व्याप्ती कशी वाढवता येईल याच्या संदर्भात जरूर प्रयत्न केला जाईल.
बनकर साहेब बोला.
या ठिकाणी दरवर्षीच कांद्याच्या निर्यातीच्या संदर्भातला प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. ज्या ज्या वेळेला कांद्याला भाव वाढतात त्यावेळेला केंद्र शासन तात्काळ त्या ठिकाणी निर्यात बंदी केली जाते आणि या ठिकाणी कांद्याचे भाव पडलेले असताना सुद्धा आज त्या ठिकाणी केंद्र सरकार कुठल्याही प्रकारची दखल त्या ठिकाणी घेत नाही. या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कांदा उत्पादन त्या ठिकाणी होत असतो. त्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये साठ टक्के कांदा एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी होतो आणि ज्यावेळेस कांदा जास्त होतो त्यावेळेला शेतकऱ्यांचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. मागच्या काळात मंत्री महोदयांनी सांगितलं का चाळीस टक्के त्या ठिकाणी निर्यात मूल्य होतं, वीस टक्के केलं. तीन चार महिन्यापासून मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, नागपूरच्या अधिवेशनामध्ये आपण त्या ठिकाणी सांगितलं की निर्यात मूल्य कमी करावं, पण ते चाळीस टक्क्यावर वीस टक्के केले. त्यावेळेला भाव साडेतीन चार हजार रुपये क्विंटलला होते. एका दिवसाला नाशिक जिल्ह्यामध्ये दोन लाख क्विंटल ते अडीच लाख क्विंटल आवक त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये होती. कांद्याची लागवड खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी झालेली आहे. आता जर निर्यात मूल्य त्या ठिकाणी शून्य केलं नाही, ते हटवलं नाही तर कांदा शेतकरी हा होरपळून त्या ठिकाणी जाईल, खूप अडचणीत येईल. त्यासाठी राज्य सरकारने ताबडतोब केंद्र सरकारला निर्यात मूल्य शून्य करण्यासाठी, हटवण्यासाठी आपण शिफारस करणार का, हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, मी मागे सांगितलं की आपल्या या कांदा संदर्भात अत्यंत संवेदनशील विषय, मागच्या काळामध्ये त्याची निर्यात मूल्य कमी व्हावं याच्या याच्या संदर्भात मान्य भुजबळ साहेब असतील, मंत्री दादाजी भुसे असतील, सदस्य दिलीपराव बनकर असतील, आमदार नितीन पवार असतील, मान्य दिलीप बोरसे असतील, पाशा पटेल असतील, असे अनेक सदस्यांनी सातत्याने प्रयत्न केला. आणि मी काका आपल्याला सांगू इच्छितो की भुजबळ साहेबांना मी अगोदरच सांगितलं, राज्याचे मुख्यमंत्री, दोघे उपमुख्यमंत्री आणि आपण सगळे मिळून केंद्राकडे बैठक आयोजित करू. केवळ हे निर्यात मूल्य नाही तर याच्यामधला कायमस्वरूपी उपाययोजना आणि याच्यामधली एक प्रणाली ही निश्चित करण्यासंदर्भात लवकरात लवकर बैठक लावण्यात येईल, उपाययोजना करण्यात येतील.
हो, आता सगळ्यांना बोलायचं, कांदा महत्वाचा.
महोदय, माझा पहिला प्रश्न असा आहे की माझ्या काही सहकाऱ्यांनी जी मागणी केली की पूर्वी आपण कांद्याचा जो काही चढउतार दरवर्षी ठरलेला आहे, त्यामुळे कांदा चाळीला आपण अनुदान देण्याचा निर्णय घेतला आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये फायदा झाला, थोडा ब्रिदिंग पिरियड मिळायला लागला.
चौथा आणणारच. पाच मिनिटं देतो चौथ्यावर, पूर्ण पाच मिनिटं. चौथा संपेस तोपर्यंत चालवणार.
माझा पहिला प्रश्न असा आहे की कांदा जो काही कांदा चाळीसाठी जो शेतकरी मागणी करेल त्याला आपण कांदा चाळीसाठी अनुदान देणार आणि ते वाढवून देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे.
खोटा आरोप आहे.
आणि दुसरा माझा प्रश्न असा आहे की शेतीमालाचा अशा प्रकारे आता माझ्या बऱ्याचशा सहकाऱ्यांनी सांगितलं की यावर्षी कांदा जास्त उत्पादन असल्यामुळे त्याचा दर घसरेल अशी स्थिती आहे. ही स्थिती ऊसाची येते, साखरेची येते, कांद्याची येते, तर हे आपल्याला थोडं प्रेडिक्शन करणं शक्य असतं. तर मी यापूर्वी सभागृहामध्ये वारंवार मागणी केलेली आहे की शेतीमालाचे दर ठरवण्यासंदर्भात किंवा त्याच्या संदर्भातलं भविष्यकालातील पुढच्या तीन सहा महिन्यातील धोरण ठरवण्यासंदर्भातलं एक स्वतंत्र व्यवस्था आपण निर्माण करणार का, जेणेकरून आवश्यक असेल तर राज्य त्याच्यामध्ये काही अनुदान देणं, काही निर्यातीला परवानगी देण्यासाठी केंद्राकडे आग्रही राहणं, अशा प्रकारचं धोरण आपण राज्य पातळीवर ठरवण्यासाठी काही व्यवस्था निर्माण करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, श्री राहुल कुल साहेबांनी महत्वाचे मुद्दे मांडले. अध्यक्ष महोदय, कांदा चाळी या जास्तीत जास्त निर्माण व्हावं, याची क्षमता वाढावी, सामान्य माणसाला त्याचा लाभ मिळावा याच्यासाठी जरूर महाराष्ट्र सरकार हा विचार करणार आहे. माननीय कृषी मंत्रीच्या माध्यमातून जरूर याच्यामधनं एक आराखडा तयार करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, आमचा प्रयत्न आहे की पणन मंडळाच्या माध्यमातून जो रिअल टाइम डेटा आहे की आज आपल्याकडे काय पिकतं महाराष्ट्रामध्ये, किती त्याचं पीक निर्माण होणार आहे, जागतिक बाजारमध्ये त्याचा भाव काय आणि पुढच्या काळामध्ये काय उपाययोजना करावं, या संदर्भातली एक व्यवस्थित प्रणाली निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यांची अत्यंत चांगली सूचना आहे, त्यावर काम करण्यात येईल.
सरोजताई बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, कांद्याचा प्रश्न हा आमच्या नाशिक जिल्ह्यासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे आणि आज या विषयाला धरून सन्माननीय भुजबळ साहेब यांनी जो हा प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि त्याला उत्तर देताना सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, रावल साहेब असतील, यांनी केंद्र शासनाकडे बैठक लावून सर्व उपाययोजना करण्याचा जो काही विषय आहे अत्यंत चांगलं उत्तर त्यांनी दिले आणि ते शंभर टक्के प्रयत्न करतील, कारण हे महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि या पद्धतीचा विश्वास आम्हाला सरकारवर आहे. अध्यक्ष महोदय, हा सर्व पाठपुरावा करताना मंत्री महोदय, जे कांदा निर्यातीला चालना देण्यासाठी कांदा निर्यातदारांना केंद्र शासनाने यापूर्वी लागू केलेली कांदा निर्यात प्रोत्साहन योजना merchandise export from India scheme ही दिनांक अकरा जून दोन हजार एकोणावीस पासून बंद केलेली आहे आणि सदरची योजना ही केंद्र सरकारने सुरू करावी याकरिता राज्य शासनाची भूमिका काय असणार आहे आणि याबाबत पाठपुरावा आपण करणार आहात का?
सीएम येणार आहेत का प्रस्ताव
आणि दुसरा माझा प्रश्न आहे, जर यामध्ये निर्यात शुल्क बंदी उठवण्यासंदर्भात जर काही उपाययोजना केंद्र शासन सरकारच्या माध्यमातून ते मीटिंगमध्ये ठरेल आता काय होईल, परंतु त्याच्यावर काही उपाययोजना निघाली नाही तर केंद्र शासन राज्य शासन हा शेतकऱ्यांना एकरी अनुदान देणार काय?
विचारून ठेवा.
अध्यक्ष महोदय, सरोजताईंनी काही भूमिका मांडली. आपण केंद्रामध्ये जाण्याच्या अगोदर पहिले भुजबळ साहेब महाराष्ट्र स्तरावर या अधिवेशनच्या आताच आपण एक बैठक घेऊ, आपल्या आपला एक प्लॅन तयार करू, आपल्या काय काय सूचना आहेत आणि नंतर आपण केंद्राकडे जाऊ. आणि म्हणून या अधिवेशनामध्येच एक बैठक आपण जे जे लोक या संबंधित आहेत याची एक बैठक घेऊ आणि त्याच्यामधला एक आराखडा तयार करू. की कधी कधी काय होतं, आता परवा तामिळनाडूमधनं एक शिष्टमंडळ आलं होतं आणि त्यांचं म्हणणं होतं की आमची मागणी आम्हाला महाराष्ट्रातलाच कांदा पाहिजे आणि नाशिकचा कांदा जर असला तर अधिकची किंमत आम्ही देऊ शकतो. त्याचबरोबर बंगालमधनं सुद्धा तीच परिस्थिती. मग आपण देशाच्या बाहेर तर त्याचा निर्यातीचा प्रयत्न करू, पण देशांतर्गत सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि म्हणून इतर राज्य सुद्धा त्यांचे पणन विभाग वेळेत येऊन मार्केट इंटरव्हेन्शन करून हा कांदा विकत घेता येईल का, जेणेकरून प्राइस स्टेबिलायझेशन होईल, तोही आपण प्रयत्न करू. एक्सपोर्टच्या संदर्भातली जी योजनाचा उल्लेख आपण केला त्याच्यामध्ये जर आवश्यकता असेल तर जरूर त्याचा पाठपुरावा करण्यात येईल. आपल्या
चला पुढे जाऊया. का तुम्हाला बोलायचं?
अ, सोयाबीन हे अतिशय महत्वाचं पीक आपल्या राज्याचं आहे. विशेष नाही, सोयाबीन बद्दल सो, सोयाबीन बद्दल विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, इथे बहुतांश शेतकरी हे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे.
कांदा कांदा कांदा.
आपल्या राज्यामध्ये देखील अतिशय दो, सर दोन अतिशय सर सर उठा उठा उठा
अहो आता आपण कांद्यावर चर्चा करायची ठरवलं ना, चला आता
नाही, शेत शेतकऱ्यांच्या दृष्टीने आपल्या राज्यामध्ये जे सोयाबीनवर प्रोसेसिंग करणारे सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन प्लांट आहेत, त्या सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन प्लांटला राज
तुम्ही आता उगीच माझा वांदा करू नका, बसा, पुढे जाऊ.
अरे साहेब.
अध्यक्ष.